नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे, व्याख्याता, सूत्रसंचालक आणि भाषण कौशल्य प्रशिक्षक, संस्थापक ज्ञानामृत अकॅडमी. मित्र हो, या आधीच्या व्हिडिओमध्ये विवाह सोहळ्याच्या निमित्ताने विघ्नहर्ता श्री गणपती बाप्पाचे पूजन करताना सूत्रसंचालकाने ज्या चारोळ्या, श्लोक किंवा स्तोत्र बोलणं अपेक्षित आहे अशा तीन पद्धती आपण पाहिल्या. आज आपण वेगळ्या पद्धतीने कशी सुरुवात करू शकतो, आपले सूत्रसंचालन कसं प्रभावी होऊ शकतं, इतर सूत्रसंचालकांच्या तुलनेत आपल्या सूत्रसंचालनामध्ये कसे वेगळेपण आपण निर्माण करू शकतो, या गोष्टी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून शिकण्याचा व जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. उदाहरण क्रमांक 1. गणपती तुझे नाव चांगले, आवडे बहु चित्त रंगले, प्रार्थना तुझी गौरी नंदना, हे दयानिधे श्री गजानना. ही अशा पद्धतीने चारोळी किंवा इतर कोणतीही चारोळी बोलल्याच्या नंतर एक अर्थपूर्ण वाक्य बोलणं अपेक्षित असतं. ते वाक्य छोटं असो वा मोठं असो, पण ते वाक्य बोलताना त्या वाक्यातून भक्तिरस निर्माण व्हावा. तुमचं बोलणं हे इतकं मधाळ व रसाळ असावं की उपस्थित असलेल्या मान्यवर पाहुणे मंडळींचं लक्ष हे अगदी तुमच्याकडे आकर्षित केलं जावं. उदाहरणार्थ, महालक्ष्मी लॉन्स मंगल कार्यालयात संपन्न होत असलेल्या भोसले आणि बांदल परिवाराच्या या मंगलमय सोहळ्याची सुरुवात आपण विघ्नहर्ता श्री गणेशाच्या पूजनाने करणार आहोत. दोन्ही परिवाराच्या वतीने निमंत्रित विशेष अतिथी मान्यवर पाहुणे मंडळींच्या शुभ हस्ते आपण गणेश पूजन करणार आहोत. भोसले परिवाराच्या वतीने जुन्नर नगरीचे प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष सन्माननीय श्री सखाराम तुकाराम पाटील, त्याचप्रमाणे बांदल परिवाराच्या वतीने रांजणगाव नगरीचे सरपंच एक प्रगतशील बागायतदार सन्माननीय श्री आत्माराम शेठ पंढरीनाथ बांदल या सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते गणेश पूजनाला प्रारंभ होतो आहे. अशा पद्धतीने आपण डायलॉग बोलू शकतो. उदाहरण क्रमांक 2. तव मातेचे आत्मरूप तू, ओंकाराचे पूर्ण रूप तू, कार्यारंभी तुझी अर्चना, गजानना स्वीकार वंदना, गजानना स्वीकार वंदना. श्री गणेशाच्या नामस्मरणामध्ये आणि मंत्रोच्चारामध्ये आपण आजच्या या मंगलमय सोहळ्याचा प्रारंभ करणार आहोत. आदरणीय ब्राह्मण गुरुजींचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. दोन्ही परिवारातील ज्या सन्माननीय मान्यवरांचा गणेश पूजनासाठी मी नामोल्लेख करणार आहे त्यांना विनंती असेल आपण आपला सन्मान स्वीकारून विघ्नहर्ता श्री गणेशाच्या पूजनासाठी मंगल मंचाच्या समोर उपस्थित राहायचंय. हे अशा पद्धतीने चारोळी, त्याच्यानंतर एक डायलॉग बोलून आपण खूप चांगल्या पद्धतीने सूत्रसंचालन करू शकतो. आता उदाहरण क्रमांक 3 पाहूया. कार्यसिद्धीस नेई जो प्रथम त्यासी वंदन करा, सकल विघ्ने नष्ट होती सांगे हिंदू परंपरा. आपल्या हिंदू प्रथा व परंपरेनुसार आज आपण आजच्या या समारंभाची सुरुवात विघ्नहर्ता श्री गणपती बाप्पाच्या पूजनाने करणार आहोत. ज्या सन्माननीय मान्यवरांचा गणेश पूजनासाठी मी नामोल्लेख करणार आहे, शब्द सुमनांनी स्वागत करणार आहे, त्यांना विनंती असेल कृपया आपण विना विलंब श्री गणेशाच्या पूजनासाठी विवाह मंचाच्या समोर उपस्थित राहायचे. आता ज्या चारोळ्या आहेत किंवा श्लोक आहेत किंवा जे काही आपण डायलॉग बोलणार आहोत ते बोलत असताना आपल्या चेहऱ्यावरती हास्य असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता उदाहरण क्रमांक आपण 4 पाहूयात.
पूर्व दिशेला गुलाबी रंगांची उधळण करत सोन्यासम सूर्यकिरणे तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या आयुष्यात घेऊन येणाऱ्या सूर्यदेवतेला नमस्कार करून आपण जशी आपल्या नव्या दिवसाची सुरुवात करत असतो, अगदी याचप्रमाणे आज आपण आपल्या विवाह सोहळ्याची सुरुवात देखील विघ्नहर्ता श्री गणपती बाप्पाच्या पूजनाने करणार आहोत. तर विवाह सोहळ्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची असलेली ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी ज्ञानामृत अकॅडमी या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तुम्हाला सुद्धा एक कमर्शियल प्रोफेशनल इव्हेंट अँकर बनायचं असेल तर ज्ञानामृत अकॅडमीच्या वतीनं आयोजित शनिवार दिनांक 12 जुलै व रविवार दिनांक 13 जुलै 2025 रोजी होणाऱ्या 2 दिवसीय स्पेशल सूत्रसंचालन कौशल्य प्रशिक्षणासाठी आपला प्रवेश आजच निश्चित करा. धन्यवाद.